नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर उत्साहात संपन्न. शिबिरात एकूण दोनशे अकरा नागरिकांनी घेतला प्रत्यक्ष लाभ. दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मौजा विरली बुजुर्ग येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिराचे आयोजन महसूल सप्ताहानिमित्त करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन भंडारा अप्पर जिल्हाधिकारी माननीय श्री राजेंद्र जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीत सकाळी दहा वाजता करण्यात आले. यावेळी त्यांनी शिबिराला भेट देत नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे व शासनाच्या विविध योजनांचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. यावेळी शेतकऱ्यांना सातबारा उतारे व विविध प्रमाणपत्रांचे वितरण करण्यात आले. या कार्यक्रमात जिल्हा परिषद सदस्य श्रीमती रसिका रंगारी, सरपंच श्रीमती महावाडे तसेच तहसीलदार वैभव पवार उपस्थित होते. तहसीलदार वैभव पवार यांनी महसूल सप्ताहाच्या अनुषंगाने जनतेला शिबिरात जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे आवाहन करत कार्यक्रमाच्या उद्दिष्टांची माहिती दिली. या शिबिरात विविध शासकीय विभागामार्फत नागरिकांना सेवा व प्रमाणपत्रे पुरविण्यात आले. यामध्ये दोनशे अकरा नागरिकांनी या शिबिराचा प्रत्यक्ष लाभ घेतला. शिबिर यशस्वी करण्यासाठी तहसीलदार वैभव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली नायब तहसीलदार ए आर पवार, नायब तहसीलदार धकाते, आर एस गेडाम, शैलेश उपाशे मंडळ अधिकारी व अन्य कर्मचाऱ्यांचे विशेष सहकार्य लाभले आहे.